SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरात पावसाळ्यात वाढलेल्या खड्ड्यांचे प्रमाण पाहून महापालिकेने खाजगी कंत्राटदारांमार्फत हे खड्डे बुजवायला सुरुवात केली आहे. पावसाळ्यात डांबरचा वापर करणे शक्य नसल्याने जेसीबी आणि काँक्रिटीकरणाच्या साहाय्याने हे खड्डे बुजवण्यात येणार आहेत. तसेच ऊन पडल्यास डांबरीकरणाचा वापर देखील हे खड्डे बुजवण्यासाठी करण्यात येईल, असे महापालिका आयुक्त अजित शेख यांनी सांगितले.
पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी खड्ड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यामार्फत हे खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. पावसाळ्यामध्ये आपण डांबराचा वापर शक्यतो टाळतो आणि त्यासाठी इतर जे GSB किंवा कॉन्क्रीट ह्या पद्धतीनं आपण खड्डे बुजवायला सुरुवात केलेली आहे. त्या दृष्टीने मी माझे जे संपूर्ण जे अधिकारी वर्ग आहे, अतिरिक्त आयुक्त, सिटी इंजिनियर आणि इतर इंजिनियर, त्यांनाही सूचना दिलेल्या आहे. त्याप्रमाणे त्याचं संपूर्ण कॉर्डिनेशन करून हे सगळे खड्डे बुजवण्याचं कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि काही दिवसामध्ये हे सर्व खड्डे बुजवण्याचं आमचं प्रयत्न आहेत. जर उन्हाचं प्रमाण वाढलं तर काही ठिकाणी आपण डांबरीकरण सुद्धा करणार आहोत. परंतु हे सर्व जे खड्डे आहेत ते बुजवण्यासाठी मी स्ट्रिक्ट अशी वॉर्निंग सगळ्यांना दिलेली आहे आणि त्याप्रमाणे त्याचं कारवाईला सुरुवात करण्यात आली.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.